नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर यांचं चाललेलं जेवण आणि आज सकाळी सकाळी गाड्याचं काम आवरून ठेवलंय. आता वाजलेले 10 सकाळचे आणि सगळं काम झालेलं आहे गाड्याचं. आता हे जेवण वगैरे करून जातील लवकरच. आता 2-3 दिवस झालं कंटिन्युअस गाड्या चालू आहे, गाडा काही बंद वगैरे ठेवला नाही. कारण जसं की मी सर्वांना सांगितलं होतं की माझ्या भावाचं ऑपरेशन होणार आहे लवकरच. तर माहीत नाही ऑपरेशनसाठी किती दिवस सुट्टी घ्यावं लागतीये किंवा किती वेळ द्यावा लागतोय माहीत नाही. त्याच्यामुळं आता जोपर्यंत आणखी त्याला ॲडमिट वगैरे केलं नाही तोपर्यंत कंटिन्यू गाडा लावायचा आहे. कारण एकदा ॲडमिट केलं ना की नंतर गाडा लावायला थोडंसं अवघड होईल, लावता येणार नाही. कारण हॉस्पिटलमध्ये पळापळी, तिथं थांबावं लागेल, डबे वगैरे घेऊन जायचं, त्यामुळं गाडा बंदच राहणार आहे थोडे दिवस जोपर्यंत तो ॲडमिट आहे तोपर्यंत. म्हणून आता कंटिन्यू गाडा चालू आहे. आणि सर्वांना माहिती आहे आता पैठणची खूप मोठी यात्रा चालू आहे, षष्टी चालू आहे. तर आमचं ठरलं होतं पैठणला जायचं मस्त षष्टीला वगैरे, पण आता काय होते बघू ऑपरेशनच्या हिशोबाने. जर लवकर झालं तर जाऊ, नाही तर मग थांबावं लागेल, जाणं होणार नाही आमचं. तर काल मम्मी पप्पा आले होते इकडं आणि सगळा पैशांचा जुगाड वगैरे चालू आहे ऑपरेशनसाठी. तर आम्ही सगळ्यांनी मिळून 2.5 ते 3 लाख रुपये जमा केलेले आहेत, पण आणखी 1-2 लाखाचा थोडा प्रॉब्लेम यायलाय, म्हणून त्याला ॲडमिट करायला थोडा वेळ लागायलाय. त्यामुळं आम्ही इन्स्टाच्या स्टोरीला आणि फेसबुकच्या सुद्धा स्टोरीला एक स्कॅनर आणि स्टोरी ठेवलेली त्याच्या आजाराबद्दल वगैरे. जर कोणाची इच्छा असेल तर तुम्ही मदत करू शकता, म्हणजे त्याला आम्ही लवकरात लवकर ॲडमिट करू आणि तो लवकर पहिल्यासारखा व्यवस्थित व्हावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की तुम्ही ऑपरेशन पुण्याला करा किंवा मुंबईला करा. त्यांच्या नातेवाईकांचं पण झालेलं आहे, अशा लोकांनी पण कमेंट केल्यात की ज्यांच्या ज्यांच्या नातेवाईकांचं हे ऑपरेशन झालेलं आहे. आणि कोणी म्हणाले 6 लाख रुपये खर्च आला, कोणी 5 लाख, कोणी 7 लाख, म्हणजे त्यांच्या ऑपरेशनचे टाक्यानुसार किंवा त्यांच्या दुखण्यानुसार खर्च लागतोय. पण 5च्या तर पुढंच खर्च लागतोय हे तर फिक्स आम्हाला सांगितलेलंच आहे डॉक्टरांनी, म्हणून आम्ही त्याच तयारीमध्ये आहोत. तर आम्ही 3 लाख रुपये जमा केलेले आहेत आतापर्यंत, तर आणखी चालू आहे जमा वगैरे करणं. पण जे म्हणतायत की फ्री ऑपरेशन होतंय, तर आम्ही ती पण सगळी माहिती घेतलेली आहे. फ्री व्हायला होतंय, पण ते नेमके ते जे पार्ट टाकायचे आहेत ते पार्ट नेमके कोणते टाकणार आहेत कोणते नाही, ओरिजिनल टाकणार आहेत का किती वर्षाच्या गॅरंटीचे टाकणार आहेत हे आपल्याला समजणार नाही. म्हणून आम्ही ते फ्रीच्या नादाला वगैरे काही लागलो नाही आणि फ्री करायचं आम्ही कॅन्सल केलं.
आणि लवकरच आता त्याला आम्ही ॲडमिट करू. फक्त थोडंसं 2-3 दिवस पेमेंट जमा वगैरे व्हायला वेळ लागेल. आता तो पुण्याला गेला होता 2 दिवस, तर तो तिकडून आलेला आहे रात्रीच, पुण्यावरून आलेला आहे. त्याचा पसारा वगैरे आणलेला आहे त्यांनी इकडे. लवकरच आता त्याचं ऑपरेशन करू आणि लवकर तो इकडे येणार आहे. आता तो आज म्हणला की मी आज बीडला वगैरे येतो. आल्यानंतर त्याची कुठपर्यंत तयारी झाली पेमेंटची काय सगळं बोलणं वगैरे होईल आणि लवकर तो नीट व्हावं हीच सर्वांनी प्रार्थना करा. तो आल्यानंतर सुद्धा मी त्याच्यासोबत व्हिडिओ काढणार आहे. त्याच्या पायाचा दुखणं वगैरे, पायाचं दुखणं कसं आहे काय हे सगळं मी सांगणार आहे. तो दुपारी येणार आहे, तर आल्यानंतर नक्की मी त्याच्यासोबत व्हिडिओ काढणार आणि तो व्हिडिओ पण अपलोड करणार आहे. तर तो व्हिडिओ पण नक्की बघा. आणि इन्स्टाला Pooja gunjal नावाची ID आहे, उमेश गुंजाळ, Pooja gunjal आमची ID आहे. तर त्याच्यावरती स्टोरी टाकलेली, त्याच्यावरती स्कॅनर आहे. तर ज्यांची इच्छा असेल त्यांनी नक्की मदत करा आणि तो लवकर एकदम ठणठणीत बरा व्हावा हीच ईश्वराचरणी प्रार्थना करा. धन्यवाद.